मी 2 दिवस मागच्या आठवड्यामध्ये नेवाशाला गेलो होतो. ज्ञानेश्वरी कुठली गेली नेवाशाला माहिती आहे तुम्हाला? नक्की का? हां, काळंदीला. हां, बरोबर. तर मी त्या ठिकाणी मग नेवाशाच्या लोकांना काल प्रश्न विचारला. काल माझ्या हस्ते तिथं तहसील कार्यालयात उद्घाटन झालं. मी आता त्या ज्ञानेश्वर मंदिराच्या परिसराचा विकास आराखडा हातात घेतला आहे. म्हटलं माझ्या 30 वर्षाच्या आमदारकीमध्ये मला लोक जे भेटतात देशामध्ये, आम्हाला शिर्डीला यायचं आहे, आम्हाला शिंगणापूरला यायचं आहे, आम्हाला त्र्यंबकेश्वरला जायचं आहे. पण ज्यांनी विश्वशांतीचा संदेश जगाला दिला पसायदानाच्या रूपानं, मला असं कोणी भेटलं नाही का आम्हाला नेवाशाला जायचं. कारण आम्ही त्या पद्धतीने त्या नेवाशाच्या विकास आराखड्या, त्या ज्ञानेश्वरी माऊलींच्या परिसराच्या विकास आराखड्याचा कधी विचारच केला नाही ना. तिथं आपण एक सल्लागार काल नेमला, 2 तास घालवले आणि एक अद्ययावत आध्यात्मिक असं विद्यापीठ निर्माण करता येईल का? ज्ञानेश्वरी महाराजांनी राज्यातल्या 20,000 गावामध्ये पारायण होतात, ज्ञानेश्वरी पारायण का नाही होत? आज त्या माऊलीची शिकवण जी आहे, ज्यांनी समाज घडवला, सामाजिक व्यवस्थेमध्ये बदल करून आणले, करून दिलेत, जगाच्या कितीतरी भाषेमध्ये तर भाषांतर झालंय. आणि ती ज्ञानेश्वरी कुठे लिहिली गेलेली आहे? पैस खांबाला टेकून लिहिली की नाही? तर त्या ज्ञानेश्वरी मंदिराचा विकास करण्यासाठी आता आपण तिथे विकास आराखडा तयार करायला सांगितल्यात. 400 कोटी लागू देत, 500 कोटी लागू देत, पण ते आपलं अधिष्ठान आहे आणि ते आपल्याला घडवता आलं पाहिजे. ते आपलं दायित्व आहे. ते की महाराज ज्ञानेश्वर माऊलीला काही नाही आहे, त्यांनी काही सांगितलं नाही तुम्हाला माझ्याकरता काही करा म्हणून. हे आपलं कर्तव्य आहे. आणि त्या दृष्टीने आपण तो एक उपक्रम हातामध्ये घेतलेला आहे.